वर्षभरानंतर खुनाचा पर्दाफाश, सामाजिक कार्यकर्त्याच्या पाठपुराव्याने सत्य बाहेर. अरणगाव येथील व्यावसायिकाच्या मृत्यूला तब्बल वर्ष उलटल्यानंतर हा प्रकार अपघाती नसून मारहाणीतील खून असल्याचे उघड झाले आहे. हॉटेलमधील काचेचे फर्निचर फोडल्याच्या वादातून 5 जणांनी केलेल्या बेदम मारहाणीमुळेच मृत्यू झाल्याचे चौकशीत स्पष्ट झाले. पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिटू कार्तिक दत्त यांना 6 मार्च 2025 रोजी अजय फॅब्रिकेशन येथे आरोपींनी लाथाबुक्क्यांनी व शस्त्राने मारहाण केली होती. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांनी 17 दिवस मृत्यूशी झुंज दिली. मात्र 23 मार्च रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात सखोल तपास न झाल्याने सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ चितळकर यांनी सातत्याने पाठपुरावा करत पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली. त्यानंतर नव्याने चौकशी होऊन व्हिडिओ पुरावे, साक्षीदारांचे जबाब व वैद्यकीय अहवालाच्या आधारे मारहाणीमुळेच मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. सोमनाथ चितळकर यांची ठाम मागणी. चितळकर म्हणाले, घटनेनंतर इतका गंभीर प्रकार घडूनही केवळ अकस्मात मृत्यूची नोंद करून तपासात विलंब करण्यात आला. त्यामुळे आरोपींना वर्षभर मोकळे फिरण्याची संधी मिळाली. नगर तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी प्रल्हाद गीते यांनी आरोपींना मदत केल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे त्यांचाही या गुन्ह्यात आरोपी म्हणून समावेश करावा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांना पोलीस खात्यातून तात्काळ बडतर्फ करावे अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष बमणे करत असून आरोपींच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे.
मी सोमनाथ राजाराम चितळकर. काही दिवसापूर्वी SP साहेबांकडे मी एका मर्डरच्या गुन्ह्याचा, ज्या गुन्ह्याचा संशय होता तो गुन्ह्याचा पाठपुराव्यासाठी अर्ज केला होता. त्या गुन्ह्या मर्डर असल्यामुळं SP साहेबांनी त्या गुन्ह्याचा तपास सुपा पोलीस स्टेशनच्या गडकरी मॅडमकडे दिला होता. गडकरी मॅडमनी तो तपास एकदम पूर्णत्वाला नेऊन तो मर्डरच आहे हे सिद्ध करून गुन्हा दाखल केला. पण नगर तालुक्याचे जे PI आहेत प्रल्हाद गीते यांनी त्या टायमाला त्या आरोपींना मदत केली, त्यांच्याशी आर्थिक देवाणघेवाण झाली. त्याच्यानंतर तो गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर SP साहेबांना माझी अशी एक विनंती आहे, माझी SP साहेबांना एवढीच विनंती आहे, API गीतेंनी त्या आरोपींना वर्षभर तो गुन्हा लपवून ठेवला, मदत केली. तर माझी SP साहेबांना विनंती अशी आहे की त्यांनी एक तर त्या SP साहेब यांना 302 अंतर्गत त्यांच्यावर बी गुन्हा दाखल करावा, नाहीतर त्यांना खात्यातनं बडतर्फ करावा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.